श्रावण महिना भक्तीचा, शुद्धतेचा आणि आनंदाचा महिना. पावसाचा तो मंद गंध आणि सगळीकडे हिरवाईने झाकलेला निसर्ग. यात येतो एक विलक्षण दिवस, तो म्हणजे अंगारकी चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पांची कृपा इतकी प्रभावी असते की आपण मनापासून केलेली एक साधी प्रार्थना सुद्धा जन्मभराच्या अडचणी दूर करू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत या मागचं रहस्य, शास्त्रातील सुंदर कथा आणि असे काही खास उपाय जे तुमचं जीवन सुख, शांती आणि यशाने भरून टाकतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अंगारकी चतुर्थी म्हणजे काय? अंगारकी चतुर्थी म्हणजे मंगळवारी आलेली संकष्ट चतुर्थी. आता मंगळवार हा मंगळ ग्रहाचा दिवस आणि गणपती बाप्पांचा दिवस. अंगारक म्हणजेच मंगळ हा ग्रह पराक्रम, धैर्य, आत्मविश्वास, आरोग्य यांचा कारक आहे. शास्त्रात असे सांगितले आहे की या दिवशी केलेली पूजा, उपवास, जप यामुळे मंगळदोष, कोर्ट केस, शत्रू, भीती आणि आयुष्यातील अडथळे नष्ट होतात. जर ही अंगारकी चतुर्थी श्रावण महिन्यात आली तर तिचं महत्व 100 पटीने वाढते. श्रावण महिना हा पवित्र शिवशक्तीचा पुण्यकर्माचा आहे. शास्त्रात असे म्हटले आहे की श्रावणे तू चतुर्थ्या तू व्रतकोटी गुणस्मृत, म्हणजे श्रावणातील चतुर्थीचं पुण्यकोटीने फळ मिळते. अंगारकी चतुर्थीची संपूर्ण पूजा पद्धती जाणून घेऊया. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे, स्त्रियांनी साडी, पुरुषांनी धोतर आणि कुर्ता परिधान करावा. घरातील पूजास्थान स्वच्छ धुवा आणि गंगाजल शिंपडा. पूजास्थानावर लाल वस्त्र अंथरा, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो ठेवा. मूर्तीवर गंध, अक्षदा, फुलं, हार अर्पण करा आणि दिवा लावा. दिवा शक्यतो तुपाचा असावा. उजव्या हातात पाणी घेऊन मनात प्रार्थना करा. आज मी अंगारकी चतुर्थीचे व्रत करत आहे. गणपती बाप्पांची कृपा माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहो आणि तुमच्या मनातील इच्छा बोला. ते पाणी तामणात सोडा. गणपती बाप्पांना 21 दुर्वांचे गठ्ठे अर्पण करा. प्रत्येक गठ्ठ्यात 3 पाने असावीत. लाल फुले, मोदक, फळं अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यानंतर आरती करा. या दिवशी दिवसभर उपवास ठेवायचा आहे. फक्त फळं, पाणी, दूध, फलाहार घेऊन राहू शकतात. जेवण पूर्णपणे चंद्रदर्शनानंतरच करावे. संध्याकाळी प्रदोष समयी पूजा म्हणजेच गणपती बाप्पांची पुन्हा पूजा करायची आहे. लाल कपड्यात एक नारळ ठेवा, त्यावर कुंकू आणि हळद अर्पण करा आणि बाप्पांसमोर ठेवा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 21 वेळा जप करा. शक्य असल्यास ओम अंगाकाराय नमः हा मंगळ ग्रहाचा मंत्र 27 वेळा जपा. रात्री चंद्रदर्शन करा. चंद्राला अर्घ्य द्या, पाणी, गंध, अक्षदा, फुले वाहा. मग गणपती बाप्पांची अंतिम आरती करा आणि मोदक, नारळ, फळ नैवेद्य म्हणून अर्पण करा. नैवेद्य ग्रहण करून उपवास सोडा आणि दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात ठेवलेला नारळ मंदिरात जाऊन अर्पण करा आणि शक्य असल्यास गोड पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवा. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही खास उपाय करायचे आहेत, ते म्हणजेच जर आपल्या घरातील कोणाच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील किंवा मंगळ दोष असेल तर लाल कपड्यामध्ये 5 गुळाचे लाडू ठेवून मंदिरात दान करा. आरोग्यविषयक समस्या असतील तर लाल कापड व मोदक अर्पण करून 11 प्रदक्षिणा करा. शत्रू निवारण होण्यासाठी लाल चंदनाने ओम अंगारकाय नमः हा मंत्र 27 वेळा म्हणा. अंगारकी चतुर्थीबद्दल शास्त्रात अशी कथा सांगितली जाते की एकदा अंगारक नावाचे एक ऋषी होते. ते मंगळ ग्रहाचे पुत्र होते. त्यांनी अनेक वर्ष कठोर तप केलं, पण शारीरिक मानसिक त्रास खूप होत होता. शेवटी त्यांनी गणपती बाप्पांना प्रार्थना केली की विघ्नहर्ता, माझं दुःख दूर करा, संकट हरवा. गणपती बाप्पा प्रकट झाले आणि म्हणाले, तुम्ही माझ्या नावाने येणारी मंगळाची चतुर्थी करा, म्हणजे तुमच्या सर्व संकटे दूर होतील. तेव्हापासून त्या दिवसाला अंगारकी चतुर्थी म्हणतात. भक्तगण आजही त्या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची कृपा मिळवतात. अंगारकी चतुर्थीबद्दल वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन म्हणजेच मंगळाचा संबंध रक्त, ऊर्जा, धैर्याशी असतो. या दिवशी ध्यान, मंत्र जप केल्याने मानसिक बळ वाढते, आत्मविश्वास वाढतो, चंद्रदर्शनाने मन शांती मिळते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही चतुर्थी आपल्या नकारात्मक ऊर्जेला दूर करून सकारात्मक स्पंदनांनी मन भरून टाकते. तर मित्रमैत्रिणींनो, या श्रावणात अंगारकी चतुर्थीला बाप्पांच्या चरणी एकच प्रार्थना करा, हे गणराया, माझ्या जीवनातील विघ्न दूर करा, माझं घर आनंद, आरोग्य आणि प्रेमाने भरून टाका. तुमची जर श्रद्धा असेल आणि श्रद्धाने आणि विश्वासाने तुम्ही जर गणपती बाप्पांची या दिवशी पूजा केली तर बाप्पांचा वरद हस्त कायम तुमच्यावर राहणार आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची अंगारकी चतुर्थीला पूजा, जप, तप आणि सेवा नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.